रिक्षाला धडक देणाऱ्या वाळूच्या हायवा टिप्परवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 8/5/2024 रोजी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 19/5/2024 रोजी दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक 20 मे रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सोमेश्वर मंदिराच्या पुलाजवळ हायवा क्रमांक MH 23 AQ 2861 याच्या चालकाने त्याच्या ताब्यातील टिप्पर भरधाव वेगात निष्काळजीपणाने चालवून ॲपे रिक्षा क्रमांक MH 16 AB 5496 या समोरून जोराची धडक देऊन चालक व इतर प्रवाशांना जखमी केले होते. तसेच टिप्परमध्ये वाळूची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. म्हणून यामध्ये तब्बल त्याच्याकडून 10,30,000 रुपयाचा ऐवज जप्त करत फिर्यादी महारुद्र राजेंद्र डोईफोडे, वय 37 वर्ष, यांच्या फिर्यादीवरून हायवा टिप्पर क्रमांक MH 23 AQ 2861चा चालक शेख मोबिन शेख सत्तार, राहणार बीड, याच्या विरोधात कलम 379, 379, 337 भादवीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार खाडे हे करत आहेत.